इमारत व इतर बांधकाम जे कामगार आहेत आपल्या भागातले, आपल्या जिल्ह्यातले, या कळमनुरी तालुक्यातले, हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कामानिमित्त इमारत बांधकाम असतील, वीटभट्टी कामगार असतील किंवा अनेक या बांधकाम कामगार जे आहेत त्यांच्या कागदपत्रांच्या नूतनीकरणाचा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि कामगार विभागाच्या अनेक योजना आहेत, त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या मुलांच्या शिष्यवृत्ती असेल, जर अपघात विमा असेल, साहित्य असेल, अनेक योजना आहेत. पण ह्या योजना या प्रशासनाच्या जाचक अटीमुळे त्या कामगारांपर्यंत पोहोचत नाही. कारण त्यांच्यासाठी नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्राचा विषय असेल, त्याचा त्याची नोंदणी करण्याचा विषय असेल, हे कागदपत्रची पूर्तता करता करता ते कामगार या ठिकाणी हवालदिल झालेले आहेत. आणि या ठिकाणी आता परत एकदा या ठिकाणी कळमनुरी येथील गट विकास अधिकाऱ्यांनी असा एक आदेश काढला की अशा प्रकारचं त्यांना नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र काढण्याच्या म्हणजे ग्रामपंचायतकडून देण्यात येऊ नये. आणि खऱ्या अर्थानं असा निर्णय हा ग्राम या ठिकाणी कामगारांना अन्याय करणारा हा निर्णय आहे. कारण या ठिकाणी असणाऱ्या कामगारांच्या ज्या मूलभूत त्यांचा जे हक्क आहे त्यांना त्याला वंचित ठेवण्याचं हे या ठिकाणी हे प्रशासनाचं काम आम्ही या ठिकाणी समजतो. म्हणून या तालुक्यातला, या जिल्ह्यातला कामगार या ठिकाणी शांत बसणार नाही आणि तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा आंदोलन या ठिकाणी करणार आहे, त्याच्या हक्कासाठी तो संघर्ष करणार आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्व मंडळींनी मिळून माननीय गट विकास अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की या कामगारांच्या योजनांसाठी आडकाठी आणू नये आणि त्यांना त्यांच्या नूतनीकरण असेल किंवा नोंदणीचे प्रमाणपत्र तात्काळ मिळावेत यासाठी आज आम्ही निवेदन दिलं. आणि पुढे येत्या काही दिवसामध्ये जर त्यांना नूतनीकरण नाही मिळालं तर आम्ही या ठिकाणी आंदोलनाचा मार्ग या ठिकाणी पत्करणार आहोत.